कारण वाटेल तसे बेछूट आरोप करायचे, त्यांना उठता बसता झोपता जागता फक्त मीच त्या ठिकाणी दिसतोय. आता नाशिकचा हा विषय गेल्या नऊ वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे ज्यावेळेला कुंभमेळा होता त्या कुंभमेळ्यामध्ये तिथे सर्व धर्मीय लोकांच्या बैठकी झाल्या, मिटिंग झाल्या, सर्वांनी मोठं सहकार्य त्या ठिकाणी केलं आणि त्यात तिथले मुस्लिम धर्माचे सर्वात मोठे गुरु धर्मगुरू शहरे खतीब त्यांना ते उपमा आहे, त्यांच्या भावाच्या मुलाचं लग्न होतं आणि कुंभमेळ्याच्या वेळेला आम्ही सर्वजण म्हणजे जवळपास त्या लग्नाला वीस ते पंचवीस हजार जण हजर असतील. त्यामध्ये सगळे अधिकारी होते, सगळे पदाधिकारी होते, सगळ्या पक्षाचे आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर सगळे त्या लग्नाला हजर होते. सगळे व्यापारी असतील, उद्योजक असतील, मोठमोठे सगळे त्या ठिकाणी हजर होते. आणि जो फोटो या ठिकाणी दाखवला जातोय त्यावर म्हटलं जातंय की त्या समोरचे जे मुलीवाले होते त्यांचे दूरचे नातेवाईक, मुलीच्या मावशीचे कोण मावसा का चुलत भाऊ हे दाऊदशी संबंधित आहेत, ते दाऊदचे नातेवाईक आहेत असं म्हणून त्या ठिकाणी फोटो दाखवला गेला. आणि त्याच वेळेला मग माननीय देवेंद्रजी गृहमंत्री होते, त्याच वेळेला आम्ही त्याची चौकशी करून घेतली, पोलीस अधिकाऱ्यांना सी पींना सूचना दिल्या आणि त्यांचा लेखी अहवाल तसा आलेला आहे की बाबा यांचा कुठलाही संबंध दूरदूरपर्यंत या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलेलं होतं त्यांचा कुठेही दाऊदशी संबंध नाही. हे लेखी उत्तर आलेलं आहे, सगळा अहवाल आलेला आहे, तोही देवेंद्रजीकडे आज या ठिकाणी तरी दाखवलेला आहे. परंतु पोटात कुठेतरी दुखतंय. आता या महाशयांना, आमच्या खडसेंना एकशे सदोतीस कोटी रुपये दंड, महसूल चोरला, स्वतःच्या शेतातला मुरुम चौऱ्याऐंशी एकर मधला विकला म्हणून झालेला आहे. Bhosari M I D C प्रकरणामध्ये त्यांना आता सत्तावीस कोटी रुपये दंड झाला आणि त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टी अटॅच झालेल्या आहेत. आता यांना पायात चप्पल सुद्धा घालायला पैसे राहणार नाहीत अशी अवस्था त्यांची झालेली आहे आणि म्हणून ते बावचळलेले आहेत, ते अक्षरशः बावचळलेले आहेत. आणि म्हणून काही करून आता माझं तर सत्यानाश झाला, मग हा कसा वर चालला, हा कसा पुढे चालला, मी याच्यावर काय आरोप करू, म्हणून अशा प्रकारचे जुने कुठेतरी आरोप शोधून काढले जात आहेत आणि म्हणून आज त्यांच्या या उद्वेगातून त्यांनी हा आरोप माझ्यावर केलेला आहे.
पूर्व वैमनस्यातून
नेमका तो फोटो कधीचा आहे, कुठला आहे, याबाबतचा काय तपशील आहे?
तो कुंभमेळ्याच्या वेळी म्हणजे आज नऊ वर्ष झाले असतील त्यावेळेचा पंधरा सोळाचा हा विषय आहे, त्यावेळेचा हा फोटो आहे, मी मान्य करतो. आणि त्यावेळेला सुद्धा या विषयाची आम्ही चौकशी करून घेतली की बाबा हे लोक खरंच कोण होते, काय होते, पण तो त्या ठिकाणी नंतर त्यात लेखी त्यावेळेचा रिपोर्ट आजही समोर या ठिकाणी आहे. त्याचा कुठलाही दाऊदशी दूरदूरपर्यंत संबंध त्या ठिकाणी ज्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं किंवा आम्ही बसलेलो होतो त्यांचा कुठेही त्यांच्याशी संबंध नाही आहे. परंतु खडसेंना आता पोटसू उठलेला आहे, त्यांचा तर फार सत्यानाश झालेला आहे, कुठेही त्यांचं राजकीय अस्तित्व राहिलेलं नाही, आर्थिकदृष्ट्या सुद्धा तर हे सगळे डुब बुडालेले आहेत, कारण एकशे स सदुसष्ट कोटी रुपये तर त्यांना भरायचे आहेत आणि ते व्हाईटमध्ये भरायचे आहेत. त्यामुळे आता त्यांच्यावर वेळ इतकी बिकट आलेली आहे, त्यामुळे ते थोडेसे मानसिकदृष्ट्या त्यांची म्हणजे त्यांचा बिघाड झालेला दिसतो थोडं त्यांच्या डोक्यामध्ये आणि त्यामुळे दररोज काही ना काही असे ते आरोप करत असतात.
Salim kutta sir, Salim kutta प्रकरण जे आहे ते समोर आलेलं
Anil Anil Parab असतील.
होतं आणि त्यानंतर आज शिवसेना सुद्धा आक्रमक पाहायला मिळाली. उद्धव ठाकरे गट त्यांनी सुद्धा राजीनाम्याची मागणी केलेली आहे.
नाही नाही, अनिल कुत्ता त्यांचे जे नगरसेवक आहे का त्याचे जे अध्यक्ष आहेत Salim kutta <laughs> काय Salim kutta, आता यांच्यासोबत त्यांचा जो नगरसेवक ज्याच्यावर त्यांचा जो पदाधिकारी आहे बडगुजर, तो स्वतः डान्स करतोय, तो त्या ठिकाणी नाचतो आहे, हे समोर सगळं व्हिडिओ चित्रण आलेलं आहे. आणि तो Salim kutta आहे, तो देशद्रोही आहे, बॉम्बस्फोटामधला तो एक मोठा स्वतः मोठा सूत्रधार त्यातला आहे, हे जगजाहीर आहे, तो जेलमध्ये आहे. आणि असं असताना तो त्याच्यासोबत डान्स कसा करतोय, नाचतो कसा आहे, आणि म्हणून ते आक्षेपार्हच आहे. परंतु म्हणून आता आमच्यावर काहीतरी आक्षेप होतोय, आक्षेप घेतला जातोय, आम्ही बदनाम होतोय, आणि म्हणून कुठले तरी मागचे जुने फोटो लग्नातले कुणाचे तरी काढायचे आणि हे दाऊदचे संबंधित होते, हे दाऊदचे नातेवाईक होते असं दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न हा शिवसेनेकडून त्या ठिकाणी होतोय. कारण बिचाऱ्याची त्यांची अवस्था तर घरके ना घाटके असं झालेलं आहे. शिवसेनेची अवस्था खरंच इतकी वाईट झालेली आहे की बिचाऱ्यांना तर त्यांना कळतच नाही, ते भांबावलेले आहेत. त्यामुळे असे बेछूट आरोप ते या ठिकाणी करतायत.
सर, हिंदी में बता दीजिए, खड़से जी ने कुछ आरोप लगाए हैं आप पे, कुछ फोटोज दिखाई हैं, क्या सच है?
खड़से जी की मानसिक स्थिति खराब हो गई है. उनके ऊपर भी एक सौ सड़सठ करोड़ रुपए, एक सौ सड़सठ करोड़ जिन्होंने चोरी की है महसूल डिपार्टमेंट में और भोसरी एम I D C में, जिनके ऊपर सत्ताईस करोड़ रुपए का वापस पेनल्टी लग गई है, उनकी पूरी.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.